पाचशे लोकांचं जीवन घातलं असं म्हणत नाही तो राळाभर चिमूड भांडारा हाजर केलेला आहे म्हणजे चिमूड भर या एवढाच खंडोवाला लागतो पण आम्ही कर्मकांडात अडकलो अनेक आपल्याला या सगळ्या कर्मकांडात अडकलेल्या असल्यामुळं आपला समाज जगामध्ये गरिबीची जी काय दोन कारण निघतात एक तर अंधश्रद्धेत अडकली लोक का, कर्मकांडात अडकली दुसरं कारण आहे व्यसनात अडकली आपण दारू पिऊ नये दुसऱ्याला पाजू नये नाही चांगलं काय करता आलं तर जीवनामध्ये वाईट काही करायचं नाही नाही कोणाला न्याय देता आला तरी चालेल परंतु कोणावर अन्याय करायचा नाही नाही झाडं लावता आली तरी चालेल पण आहे ते झाड तोडायचं नाही नाही खरं बोलता आलं तरी चालेल परंतु खोटं बोलायचं नाही असं जरी दैनंदिन जीवनामध्ये आपण आचरण केलं पुष्कळ परमार्थ आपल्या हातून घडत असतो नकळमध्ये आज भेदभावाने दुनिया दु भरलेली आहे आज इतका भेदभाव आहे दंगली झाल्या मागच्या चार महिन्यामध्ये सात आठ ठिकाणी काय दंगली कशामुळे दंगली चारशे वर्षापूर्वी रावण मेलाय औरंगजेब मेलाय त्या औरंगजेबाचा कोणीतरी फोटो ठेवला म्हणजे व्हॉट्सअपला त्याच्याहून दंगल होती फोटो ठेवणारा तिकडं दंगल घडवणारी तिसरीच अटक व्हायला चौथीच जे अटक झाले ज्यांच्या गुन्हा दाखल झालेत ते निरपराध काहीच कळाना जायना कशाहून भांडण आहे म्हणून हिंदू आणि मुस्लिम इतिहासामध्ये जेवढ्या लढाया झाल्या आपण जर तपासलं तर हिंदू आणि मुस्लिम असे समोरासमोर उभे राहिले जणू काय पार्टीशेने आणि चला हिंदू इकडून आले मुस्लिम इकडून झाले झालं युद्ध असं जगामध्ये एकही युद्ध झालेलं नाही कारण औरंगजेबाच्या दरबारामध्ये अफजल खानाच्या दरबारमध्ये अनेक हिंदू सरदार होते अनेक हिंदू सैनिक होते अफजल खान जेव्हा छत्रपती शिवाजीराजांना भेटायला आला तो अफजल खानाचा वकील कोण होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता छत्रपती शिवाजीराजांचा वकील कोण होता गाझी आगए आयदर होता म्हणजे शिवाजीराजांच्या दरबारमध्ये बारा सरदार मुस्लिम होते जवळपास हजारपेक्षा पक्षा जास्ती पठाण सैनिक होते म्हणजे त्या जर धर्माच्या लढाई असत्या तर दोन इकडे सैनिक हिंदू मुस्लिम एकत्र मिक्स दिसले असते का नसते दिसले आणि सातशे वर्ष इथं मोगलशाही होती सातशे वर्षामध्ये मग हिंदू धर्म इथं संपून द्यायला पाहिजे होता पण नाही संपला याचा अर्थ काय होतो आपले संत त्याच काळात निर्माण झाले ज्ञानोबा नामदेव सावतामाळी कुंभार चोखोबा एकनाथ महाराज तुकोबा राय राय सगळे संत बघा तुम्ही ह्या त्याच काळात तयार झालेले सगळे संतांनी उलट जो काय त्रास सहन केला तो मुस्लिमांकडून नाही केला मोगलांनी नाही त्रास दिला त्रास दिला कोणी पुरोहित पंडितांनी त्रास दिला कारण त्यांचा धंदा पोटा पाण्याचा प्रश्न होता संतांनी शॉर्टकट सांगितला लोकांना देवाकडे जाण्याचा मधली वाट सांगितली शॉर्टकट मधून जा कशा इकडे ये एड्या जाता असा प्रवास सांगितल्यामुळे संतांना त्रास होणं स्वाभाविक आहे आणि बोंधुगिरी इतकी वाढली तुकाराम महाराज त्याच्यावर म्हणले आयसे कैसे झाले बोंदी बोंदू कर्म करो मन की साधू अंगा लावून या राख डोळे झाकोनी करीत पाप आज सध्या जे महाराज लोक मोठमोठे दिसतात ना टीव्हीवर आपल्याला आध्यात्मिक गुरु वेगवेगळे हेलिकॉप्टर मधून फिरतात करोड रुपयाची त्यांची प्रॉपर्टी आहे आपल्याला वाटतं मंत्र्यांकडेच नाही प्रॉपर्टी आपल्याला वाटतं खासदार नाही प्रॉपर्टी आहे खोटे बर काय आता जे टीव्हीवर महाराज लोक दिसतात ना आपल्याला बाबा बुवा यांच्याकडं प्रचंड प्रॉपर्टी आहेत ते ड्रायफ्रूट खातात चांगले चांगले खातात शिवेला माणसं असतात मोठमोठे तळ घर त्यांच्याकडे स्वतःची मिलिट्री असती पाच सहा संत तर झेलमध्ये आहेत आता बाबा आहेत का नाही मग आता संत कोणाला बनावे तुकाराम महाराजांनी संतांचा सत्संग करा परमार्थ करा संतांचा सत्संग करायचा संता संता तर संत आपल्याला त्या संत साहित्याच्या आधाराने आपल्या समोर जिवंत आहे तुकाराम गाथेचं जर आपण सत्संग केला तर आपल्याला संतांचं दर्शन होईल ज्ञानेश्वरीचं जर आपण सत्संग केला तर आपल्याला संतांचं दर्शन होईल ती भागवत वाचली हरिपाठ वाचला भजन केलं कीर्तन प्रवचन श्रवण भक्ती केली तरी आपल्याला संतांचा सत्संग होतो मात्र आज धंदेवाईक बोंधुगिरी करणारे भव्या कपड्यातले लोक आज देवाच्या नावाने धर्माच्या नावाने लोकांना फसवतायत अंधश्रद्धा सांगतायत तुकाराम महाराजांनी त्यावेळेस सांगितलं नवसे कन्या पुत्र होती तो का करणे लागे पती नवसाली जर मुलं होणार असतील तर नवरा करायचा कशाला हा प्रश्न त्यावेळेस विचारला तुकाराम कारण महाराजांनी आम्हाला मात्र कळत नाही गुजरातला जाते तो कळ होत नाही म्हणून हे <laughs> प्रकार चाललेत तिथे पैसे घेतात किती ह्या सगळ्या याच्यावर आपल्याला पुढे जावं लागेल कारण आपल्याला जे काय जाती व्यवस्था व्यवस्थेमध्ये अडकवले खरं तर आपण जन्माला येतो आपण माणूस म्हणून जन्माला येतो आपल्या रक्तामध्ये काही लिहिले का हा धनगर आहे हा माळी आहे हा मुसलमान आहे हा ब्राह्मण आहे हा आमका येतो का रक्त तर सगळ्यांचं लालच आहे आता कोरोनात अनेक लोकांना रक्त लागत होतं रक्त लागताना कोणी विचारलं का ते बघा चेक करा माझ्या साथीचे का बघा अलीकडं दुसरं काय निघालं पत्रिका बघून लग्न ठरवाय निघाली लोक खरं सांगा इथं बसले आता तुम्ही अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत तुमच्या आई वडिलांचं लग्न तुमच्या आई वडिलांचं लग्न पत्रिका बघून जुळलं गाऊ त्यांच्या जन्मतारखा तरी होत्या बऱ्याच जणांच्या आता ताटे ता साहेबांना माहिती ता असेल एक जूनच जन्मतारीख आहे सगळ्यांची <laughs> निम्म्या महाराष्ट्राचा वाढदिवस एक जूनला आहे मग पत्रिका आपल्या आईवडिलांच्या नावत्या तरी संसार झाले ना आपल्या आजच्या झाले आपल्या आई वडिलांचे झाले मात्र आम्ही आता काय करतोय कॉम्प्युटरवर पत्रिका काढतोय कॉम्प्युटर पत्रिका काढतोय आणि जुळत नसेल तर काय महात्मा फुले सांगितलं लग। बघा बर का महात्मा फुले काय म्हणले मी नाही म्हणत पत्रिका काढणारा तोच पत्रिकेत दोष दाखवणारा तोच आणि पत्रिकेत निवारण करणारा तोच हा काय धंदा आहे असं तू आपलं महात्मा फुल्यांनी प्रश्न विचारलाय त्या काळात दीडशे वर्षापूर्वी पत्रिका काढणारा तोच दोष दाखवणारा तोच आणि निवारण त्याचा इलाज तोच आहे म्हणजे हे किती थातांडे जगामध्ये कुठं असं नाहीये त्यामुळे आपल्याला अंधश्रद्धेत कर्मकांडात अडकून आपला पैसा शोषला जातोय शोषण केलं जाते आपलं खिशे कापले जातात रोज व्यसनाधीनतेमध्ये अडकलेली माणसं आहेत आणि म्हणून मग आपण जे काय आता आंदोलन चाललंय इथे या आंदोलनामध्ये अनेक लोक यायला पाहिजेत पण समाजामध्ये नकारात्मकता फार वाढलेली आहे शेवटची एक गोष्ट सांगतो मी आणि मला वाटतं वेळ मत आली असेल शेवटची एक गोष्ट सांगतो की ही गर्दी कुठे गेली नेमकी नको तिकडे गर्दी जाते आता ती कोणती आता डान्स करते बाईत गौतमी तिचा जर डान्स ठेवला असता जागा पुरली असती का बिल्डिंग बसली असती लोक बिल्डिंग वर त्या शॉपिंग सेंटर वर बसली असती पण इथं आंदोलन चाललंय झाडं जागवायची आहेत चारशे वर्षापूर्वीचं झाड जागले यांचा काय वैयक्तिक स्वार्थ आहे का आंदोलन करणाऱ्यांचा याच्यात काय फायदा आहे का त्यांचा काहीच नाही त्यांच्या घरावर काय सोन्याची कवलं पडणार आहे का त्यांची आग्रहाची जी मागणी ती सत्याची मागणी आहे गांधीजींनी सत्याग्रहाचं हत्यार दिलं गांधीजींच्या मार्गाने सत्याग्रह चाललेला आहे आणि मग या याच्यामध्ये अनेक लोक नकारात्मक विचार करतात क्षणोक्षणी करावा हाच विचार करावया पार भव सिंधू असं जेव्हा तुकाराम महाराज म्हणतात तेव्हा क्षणोक्षणाला विचार करायला सांगतात ते पण कोणता विचार करतो आम्ही